नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर, आवक आली 7839 क्विंटल, किमान दर आहे 3975, कमाल दर आहे 4451, सर्वसाधारण दर आहे 4330 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आली 5310 क्विंटल, किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4250, सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली 2700 क्विंटल, किमान दर आहे 4065, कमाल दर आहे 4420, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक आली 704 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये.